जगद्गुरू संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज भक्ती शक्ती उडान पूल म्हटलं गेलं आहे. आणि आज अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त समाज बांधव मोठ्या प्रमाणावर इथं अभिवादन करायला आले. आपण निगडी पुलावर आहोत. पलीकडं खूप मोठ्या संख्येने अण्णाभाऊंना अभिवादन. अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंती आहे आज आणि त्यानिमित्त पिंपरी चिंचवड असेल, ज्याला उद्यमनगरी म्हटलं गेलं आहे, या उद्यमनगरीमध्ये आई भक्ती शक्तीचं शिल्प आहे. असं म्हटलं जातं की भक्तिशक्ती छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराज यांचे भेट झालेलं हे शिल्प आहे भक्तिशक्ती. आणि आपण बघू शकता, जगद्गुरू संत तुकाराम महाराज व छत्रपती शिवाजी महाराज भक्तिशक्ती उड्डाणपूल या ठिकाणी आज अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आहे आणि त्यानिमित्त पिंपरी चिंचवड, उद्यमनगर या भागातून विविध लवभक्त अण्णाभाऊ साठे किंवा मातंग समाजातील आणि सर्व समाजातील विविध बांधव, विविध राजकीय नेते, त्याचप्रमाणे विविध समाज बांधव संघटना, पक्ष या सर्वांच्या वतीने आणि सर्वसामान्य अण्णाभाऊ साठे किंवा लवभक्त असतील या सर्वांच्या माध्यमातून आज जनसागर लोटल्यावानी झालेला आहे. आणि आपण बघू शकता, मोठ्या मोठ्या मिरवणुकी आहेत आणि हा सुंदरसा असा उड्डाणपूल आहे. हा खाली निगडीच्या वगैरे भागात जातो आणि इकडून पलीकडं आपण बघू शकता सुंदरसं असं शिल्प, म्हणजे एक उत्कृष्ट नमुना पिंपरी चिंचवडच्या. पिंपरी चिंचवड कशी अग्रेसर आहे आणि पिंपरी चिंचवडचं उत्तम नियोजन, गाडीचं नियोजन असो किंवा मोठ्या प्रमाणावर सर्व व्यवस्थित पद्धतीत बघू शकता आपण तुम्ही की त्या भोसरीला जाणारा प्लस देवरोडवरून पुण्याकडे जाणारा, आकुर्डी रेल्वे स्टेशनला वेगळा सबवे आहेत परत दोन्हीकडून. खूप सुंदर असं ही डिझाईन आणि रचना केलेली आहे आणि बघू शकता आपण. आणि असे लवभक्त अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करायला किंवा अण्णाभाऊंना अभिवादन करायला समाज बांधव मोठ्या प्रमाणावर इथे मोठ्या संख्येने आलेला आहे. नुसता समाज बांधव नव्हे तर समाजातील सर्व स्तरातून अण्णाभाऊंना अभिवादन आपण बघू शकता. मोठ्या मोठ्या प्रमाणे लावलेले फ्लॅक्स असेल किंवा होल्डिंग असेल, तर Pune Pravahच्या वतीने सुद्धा अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त आम्ही त्यांना अभिवादन करतो. धन्यवाद.